रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देण्याची धमकी अज्ञाताने दूरध्वनीवरून दिल्याने sangli व miraj स्थानकावर पोलिसांनी रात्रभर शोध मोहीम राबवत जागता पहारा ठेवण्यात आला. पाच व्यक्ती असून आरडीएक्सने रेल्वे स्टेशन व परिसरात बॉम्बस्फोट घडविण्यात येणार असल्याचे फोनवरून सांगण्यात आले. यामुळे सतर्क पोलिसांचा गर्दीच्या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. अज्ञात व्यक्तीविरुद्ध sangli शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी रात्री आठ पूर्णांक पंधरा शतांश वाजण्याच्या सुमारास sangli शहर पोलीस ठाण्याचे दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन तीन दोन तीन सात तीन शून्य तीन तीन यावर एका अनोळखी व्यक्तीने त्याचेकडील फोनवरून फोन करून तो दहशतवादी आहे, त्याच्यासोबत पाच व्यक्ती असून त्यांच्याजवळील आरडीएक्सने ते रेल्वे स्टेशन परिसरात बॉम्ब ठेवून रेल्वे स्टेशन बॉम्बने उडविणार असून मुंबई, सातारा, kolhapur, सोलापूर, पुणे या ठिकाणी सुद्धा त्यांची माणसे पोहोचली असून तेथे देखील बॉम्बस्फोट करणार आहोत असे भाष्य केले. सदरची बाब अतिशय गंभीर असल्याने त्याबाबत तात्काळ स्टेशन डायरीस नोंद घेऊन वरिष्ठ अधिकारी यांना कळविण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या अनुषंगाने तात्काळ खबरदारीचा उपाय म्हणून miraj रेल्वे स्टेशन येथे स्वतः व sangli railway station येथे अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व परिसरामध्ये तपासणी करण्यात आली. सदर धमकीच्या कॉलच्या संदर्भाने sangli जिल्ह्यामधील सर्व पोलीस ठाणेस नियंत्रण कक्षामार्फत संदेश देऊन मुख्य हमरस्त्यांवर नाकाबंदी लावण्यात आली व येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक संशयित वाहनाची कसून झडती घेण्यात आली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.